मुंबईतील भायखळा वर्सोवा मतदारसंघापाठोपाठ काँग्रेसनं सायन कोळीवाडा मतदारसंघावरही दावा केलाय. या मतदारसंघात काँग्रेससाठी अनुकूल वातावरण आहे अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी नगरसेवक रवी राजांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
भायखळा आणि जे वर्सोवा आहे या सीटमध्ये काँग्रेसचा दावा एकदम जोरदार आहे. यासाठी आहे की वर्सोवामध्ये काँग्रेसच्या बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसचे सतत त्यांनी लढलेलं आहे तिकडे. असं नाही की आम्ही जे सीट मागत आहे कधी काँग्रेस लढले नाही आणि तिकडे जिंकून आलेलं आहे. तिकडे माजी आमदार बलदेव कोसा दोन तीन वेळ ते निवडणूक जिंकलेलं आहे आणि सेम सायन कोळीवाड्याचे. आणि दुसरा जे आपण म्हणणार की संजय पांडेच्या जे आता काँग्रेसमध्ये आले आहे आणि वर्सोवाचे संजय पांडे जे आता काँग्रेसमध्ये आलेलं आहे ते अनकंडिशनल सपोर्टमध्ये आलेलं आहे. त्याचे काही कंडिशन नाही आहे की आम्हाला वर्सोवा देणार तो मी काँग्रेसमध्ये येणार असा काही नाही. एक मी आपला सांगू इच्छितो की हे जे आहे पॉलिटिकल अफेअर्स कमिटी जे आहे जे आमचे अकरा लोकाचे आणि ते रमेश चेन्निथला साहेबचे ते प्रभारी आहे, चेअरमॅन आहे ते पॉलिटिकल अफेअर्स कमिटीमध्ये, त्यामध्ये चर्चा झालेली आहे आणि काय अनकंडिशनल यामध्ये ते संजय पांडे जे आहे ते काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्याला असं वर्सोवा देणार आणि तुम्ही काँग्रेसमध्ये येणार असा काय कमिटमेंट झाले नाही. तो हे जे आपण सांगतात हे कुठे ना कुठे बरोबर नाही असं मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो.
तर तिकडे सायन विधानसभा मतदारसंघात ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे विधानसभा प्रमुख गोपाळ शेलार हे इच्छुक आहेत. माजी नगरसेवक रामदास कांबळे ही उमेदवारी मिळवण्यासाठी अग्रेसर आहेत. दोन हजार एकोणीसला काँग्रेसनं या जागेवर उमेदवार दिला होता, म्हणून दोन हजार चोवीस साठी काँग्रेस ही जागा आपल्या पारड्यात पाडण्यासाठीचे प्रयत्न करत आहे.